फुल नथ Paithani आहे, ही पण सुंदर कलर आहे. असे हजार रुपयाला जोड. याच्यामध्ये गोल्डन लेटेस्ट नथ चालते ना, सगळे इंग्लिश कलर शेड मध्ये तेराशेला जोडी.
सुंदर आहे Saree.
बांबू सिल्क मध्ये तीन हजार रुपयाला जोडी.
हजार रुपयाला जोडी.
हा, चौदाशेला जोडी आहे, पाचशेला जोडी आहे. जरी बुटा एकदम युनिक.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील सिंहगड रोडवर अभिरुची मॉलमध्ये असलेल्या Dwarkadas Shamkumar या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील गुढीपाडव्यानिमित्त जोडी ऑफर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
टर्की सिल्क आहे फुल, कसे वापरा कसे धुवा, फॅब्रिक पण युनिक येणार आहे. याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला अनेक मिळेल बघायला, भरपूर पॅटर्न मिळणार. याच्यामध्ये कमीत कमी दहा डिझाईन मिळेल. आणि हे म्हणजे पाचशेला जोडी आहे, असे सिंगल घेतलं तरी सहाशे रुपये आहे.
सिंगल सहाशेला, पाचशेला जोडी.
हा हा याचं हे विथ ब्लाऊज पण येणार आहे.
अच्छा, ब्लाऊज प्लेन आहे याचा.
हा, प्युअर टर्की सिल्क आहे.
ओके.
याच्यामध्ये हे फक्त आहे गुढीपाडवा म्हणजे पंधरा तारीख पंधरा एप्रिल पर्यंत डिस्काउंट आहे.
पंधरा एप्रिलपर्यंत आहे.
हा, याच्यामध्ये कलर ऑप्शन डिझाईन भरपूर मिळेल. आम्ही व्हिडिओ मध्ये कसे शॉर्ट दाखवतो, बाकी तुम्हाला इथे व्हरायटी जास्ती मिळेल बघायला.
हां. ओके.
बघा, ही बघा एक नथ Paithani मध्ये आता ट्रेंडिंग मध्ये फुल, म्हणजे याचं डिमांड एवढं आहे की त्या साड्या आल्या की संपून जाते. याचा फुल पल्लू बघा, एकदम रिच पल्लू येणार आहे. असं बघा, एकदम डिझायनर पल्लू येईल. फुल नथ Paithani आहे. आता फुल क्रेज आहे याचा. हम्म नवरीचे पण नवरीचे पण हे डिमांड असते ह्याची नथ पैठणीचे. हे बघा, बाराशेची साडी आहे, म्हणजे तेराशेला जोडी आहे.
हं. तेराशेला जोडी आहे.
हो, नक्की तेराशेला विजिट करा आपल्या सिंहगड ब्रांचला.
हं.
हे कॅटलॉग साडी येणार आहे. मग याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल. साधारण प्रत्येक साडी म्हणजे ही नथ Paithani वेगळी आहे. ही बघा, ही पण नथ एकदम युनिक नथ आहे ताई ह्याची.
ही वेगळी आहे. हां, वेगळी डिझाईन आहे.
हा डिझाईन बघा ना तुम्ही, बघा एकदम जे आता लेटेस्ट नथ चालतं ना ते नथची डिझाईन आहे नवीन मध्ये.
हं.
ह्याची फॅशन पण आहे आता सध्या, म्हणजे प्रत्येकाचे असे काहीतरी नवीन हे यायला पाहिजे. हे बघा, प्रत्येक कस्टमर तर नवीन हवा काहीतरी. हे आता कलेक्शन एकदम नवीन आणलंय. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळेल, चार पाच कलर ऑप्शन येईल. हे बघा, नथ पैठणीमध्ये मेहंदी कलर आहे, मोरपंखी कलर आहे, चिंतामणी कलर आहे. हे बघा, हे पण सुंदर कलर आहे.
मेहंदी कलर.
कुठली हा कुठली साडीमध्ये येत नाही, एकदम शेवाळे कलर बघा.
हं.
याच्यामध्ये पण एक पॅटर्न आहे, हे बघा तेराशेला जोडी. हे चंद्रकोर पॅटर्न.
चंद्रकोर.
हा, याच्यातला कलर बघा, वाईन कलर किती भारी आहे. हम्म बघा सिल्वर और गोल्डन टचअप मध्ये येणार आहे. हम्म बघा जे पंधरा हजार सोळा हजार साडी असते ना, त्याची एडिशन कॉपी आहे ताई.
हां.
असं वाटणार पण नाही तशी साडी कमी रेंजची आहे. असं साडी घातल्यावर युनिक दिसणार आहे. कलर ऑप्शन पण मिळेल, पाच सहा कलर येईल. हे बघा, हम्म ओनली तेराशेला जोडी, बाराशेची साडी फक्त दोन साड्या घेतल्या की तेराशेला जोडी. हम्म, हे लिलन फॅब्रिक मध्ये येणार आहे, प्युअर लिलन फॅब्रिक आहे. याचा हे पल्लू येणार आहे, फॅन्सी गोंडे पण येईल याला. हे बघा ब्लाऊज पण डिझायनर ब्लाऊज येईल, असे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज.
हा पूर्ण ना हे बघा प्रिंट मध्ये नवीन पॅटर्न आहे, प्युअर लिलन साडी आहे.
हं. ओके.
हा म्हणजे असे आठशे रुपयाची साडी आहे.
हां.
हा सिंगल साडी म्हणजे एम आर पी आठशे रुपये आहे.
हां.
हे म्हणजे तुम्हाला जोडीमध्ये आता हजार रुपयाला जोडी मिळणार.
त्याचा पदर सुंदर आहे. हजार रुपयाला जोडी.
हा फक्त हे एक महिना ऑफर येणार आहे, म्हणजे पंधरा तारीख पासून गुढीपाडवा पंधरा पंधरा तारीख पंधरा एप्रिल पर्यंत राहील.
पंधरा तारखेपर्यंतच ऑफर आहे. ओके ओके पंधरा तारखेपर्यंत.
आणि त्याच्यानंतर अजून ऑफर चेंज होणार आहे.
अच्छा, ऑफर चेंज होतील.
हा हो, हे बघा याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल आणि पॅकिंग येणार आहे.
हं.
हे बघा सात आठ कलर ऑप्शन येणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक साडीला डिझाईन वेगळी येईल. वारली प्रिंट सारखे आहे, म्हणजे हे बाटिक प्रिंट मध्ये वगैरे असे बघा याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल.
हं.
हे बघा हम्म. जबरदस्त ऑफर आहे. सात कलर सहा कलर आहे बघा. आणि म्हणजे साडी फुल साडी आहे, डिझायनर ब्लाऊज आहे पत्राची साडीमध्ये, म्हणजे कॅटलॉग साडी येणार आहे.
हं.
तुम्हाला दाखवतो, पाऊच पॅकिंग मध्ये येणार, युनिक पॅटर्न आहे.
हां.
हे बघा सिल्क मध्ये कलर कॉम्बिनेशन डिझाईन वगैरे युनिक मिळेल याच्यामध्ये.
सिल्कमध्ये.
ही साडी म्हणजे एम आर पी एक हजार पन्नास आहे.
एक हजार पन्नास.
हा म्हणजे आता म्हणजे एक महिना ऑफर आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपयाला जोडी पडेल.
हां. एक हजार रुपयाला जोडी.
हा हा एक हजारला जोडी डायरेक्ट, म्हणजे एक वर एक फ्री.
एकावर एक फ्री.
हा हा ह्याच्यामध्ये बघा हे ब्लाऊज आहे, हेवी ब्लाऊज येणार आहे.
ब्रोकेड.
म्हणजे पूर्ण बघा एकदम जामा वर्कचा ब्लाऊज येणार, पूर्ण नाजूक डिझाईन वगैरे येईल आणि मस्त साडी, सॉफ्ट फॅब्रिक आहे.
हां.
आणि हे बघा पट्टू पट्टू सिल्क मध्ये, सॉफ्ट पट्टू सिल्क मध्ये याचे हे म्हणजे हजार रुपयाला जोडी.
पट्टू सिल्क.
याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल.
हां.
हे बघा असे डिझाईन प्रत्येकाला वेगळी मिळेल.
वेगळी डिझाईन येणार फक्त.
हा बघायला छोटी बारीक मोठे डिझाईन मोठे बुटे मध्ये असे युनिक डिझाईन कलर कॉम्बिनेशन पण. त्यामुळे हे बघा हे हजार रुपयाला जोडी. याच्यामध्ये तुम्ही इथे दुकानात आले ना अजून तुम्हाला व्हेरायटी जास्ती मिळेल बघायला.
हां. व्हरायटीज बघायला मिळते.
विजिट करा एकदा आपल्या सिंहगड ब्रांच मध्ये, Dwarkadas Shamkumar मध्ये. बघा.
कलर ऑप्शन वगैरे ह्याच्यामध्ये भरपूर सात आठ कलर आहे बघा. प्रत्येकाचे पॅटर्न ह्याच्यामध्ये तुम्हाला जशी पाहिजे तशी साडी मिळेल. हा, एम आर पी एक हजार पन्नास आहे, हजार रुपयाला जोडी.
जोडी आहे डायरेक्ट.
सिल्क मध्ये जे युनिक पॅटर्न आहे ताई, ह्याचे बॉर्डर वगैरे लुक युनिक येणार आहे. प्रकार बघायचं ह्याच्यामध्ये कसं जरीचं पण कोफर जरीचे डिझाईन येईल.
Big border.
कापड बघा एकदम मऊ आहे, म्हणजे जे प्युअर असतं ना आपले, म्हणजे जे हा प्युअर सिल्क मध्ये जसे पट्टू सिल्क आहे, जसे आपले ह्याला बघा हे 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 म्हणजे रिम्बोस डिझाईन पण आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे धाग्याची पण आहे, हे जरीचं पण बुट्टा आहे.
Pure silk. जरीचं पण आहे डिझाईन.
हा, ही बघा, ही अठराशेची साडी आहे.
अठराशेची.
हा, सिंगल साडी अठराशेची, म्हणजे एम आर पी अठराशे आहे आणि आपल्याला आता ना ओनली चौदाशेला जोडी मिळेल.
हां, चौदाशेला जोडी.
हा, याच्यामध्ये कलर ऑप्शन डिझाईन्स प्रत्येक पीस वेगळा मिळणार.
सुंदर आहे साडी.
बघा बुट्टी मोठी बॉर्डर मध्ये मीनाकारी बॉर्डर पण येईल याच्यामध्ये, आणि असे लाईट लाईट डार्क शेड मध्ये पण मिळेल. हे बघा चिंतामणी कलर वगैरे, हे कलर ऑप्शन पण रिच कलर आहे. चार पाच कलरचं शर्ट आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला म्हणजे डिझाईन पण अजून आहे ना ताई, फक्त व्हिडिओ मध्ये मी एक ते दोन डिझाईन दाखवतो, आपल्याकडे म्हणजे दहा डिझाईन आहे अजून.
हां, अजून डिझाईन आहे त्याच्यामध्ये. ओके,
असे कस्टमर आले की खुशी होऊन जाणार इथून. आणि ही साडी मार्केटमध्ये आपल्याला चौदाशेला आहे, आपल्याकडे फक्त चौदाशेला जोडी आहे.
चौदाशेला जोडी.
हो, हे बघा सो सॉफ्ट कथान, हा कथान सिल्क सॉफ्ट कथान, म्हणजे ह्याने कसं कॉन्ट्रास्ट वगैरे येत नाही, हे म्हणजे सेल्फ कॉन्ट्रास्ट मध्ये येते.
कथान. हां,
म्हणजे चौदाशे रुपयाची साडी आहे.
चौदाशेची आहे.
हा, सिंगल साडी घेतली तर चौदाशे रुपये एम आर पी आहे, आपल्याकडे फक्त ओनली पंधराशेला जोडी मिळणार.
हां, पंधराशेला जोडी.
हा, याचा कलर ऑप्शन बघा, साडी पूर्ण युनिक येणार आहे. हे बघा एकदम युनिक कलर कॉम्बिनेशन येईल पूर्ण साडीला कॉन्ट्रास्ट, ह्याच्यामध्ये लाईट पेस्टल डार्क शेड.
दोन्ही येणार.
हा, हे हे ओनली तुम्हाला आता पंधराशेला जोडी आहे.
पंधराशेला जोडी.
हा, कतान सॉफ्ट मध्ये बघा कलर ऑप्शन सगळं पेस्टल डार्क शेड दोन्ही पण येईल. कलर ऑप्शन ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ना, म्हणजे हा सात आठ डिझाईन येईल.
डिझाईन पण वेगवेगळ्या येणार. ओके,
ह्याच्यामध्ये सगळं लाईट शेड मध्ये, जे आधी मरून आहे, रेड आहे, वांगी कलर आहे, ते कलर सोडून कलर आले आता. हे बघा, हा लाईट शेड मध्ये सगळे इंग्लिश कलर शेड मध्ये येणार.
लाईट शेड आहे.
ये देखिए मैडम, बाम्बू सिल्क में जो बाम्बू सिल्क आता है ना, उसमें पूरा एकदम सॉफ्ट फैब्रिक आता है, युनिक साडी आहे.
बाबू सिंग. हां
म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये गेले तर साडेतीन हजार प्राइस आहे एक साडीची.
हां,
आता तुम्हाला ऑफर मध्ये फक्त गुढीपाडवासाठी ही म्हणजे तीन हजारला जोडी आहे.
तीन हजारला जोडी.
हा, आणि फुल भरलेली येणार आहे बघा, आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट येणार आहे, म्हणजे अंगाला चापून चुपून बसेल.
हम्म.
याच्यामध्ये चार कलर येणार बघा. हे बघा त्याच्यामध्ये हे हे ऑरेंज कलर होता, ही रामा कलर आहे, याच्यामध्ये ही एक बघा राणी कलर आहे.
हम्म, ही राणी कलर आहे. त्याच्यामध्ये ही एक बॉटल ग्रीन कलर आहे. हे बघा, हे बांबू सिल्क फक्त तीन हजार रुपयाला जोडी.
तीन हजारला जोडी.
हा ओनली. याच्यामध्ये आपल्याला कुणाला म्हणजे असे डिझाईन नको म्हणजे जाल वगैरे, तरी ह्याच्यामध्ये हे बघा जरी विविंग वर्क पण येणार आहे.
हं.
ह्याच्यामध्ये पेस्टल शेड मिळेल, म्हणजे जे फॅन्सी साड्याच्या जागेवर ही पण घेऊ शकते.
ही पण घेऊ शकतो.
हा लाईट वेट साडी आहे आणि म्हणजे ऑफिस वेअर पण यूज करू शकते. असं काही नाही बाई, कुठे पण तुम्हाला वापरायला युनिक साडी आहे. फक्त तीन हजारला जोडी आहे. याच्यामध्ये कलर आहे ना, जे वर्क मध्ये येते ना त्याच्यामध्ये सगळं ओनली पेस्टल कलरच येणार आहे.
हं.
हे बघा पेस्टल कलर, हे बघा याच्यामध्ये गोल्डन, पिस्ता कलर, प्रत्येक साडी वेगळी येणार.
सुंदर आहे ही Saree.
हम्म जरी बुटा एकदम युनिक साड्या बघा, ओनली तीन हजार रुपयाला जोडी. हे fancy top, western top, fancy top फक्त पाचशेला जोडी.
हां.
जे आठशे नऊशे मार्केट रेट असते, पाचशेला जोडी फक्त.
पाचशेला दोन. हां. पाचशेला जोडी.
हो.
ओके.